महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
22 फेब्रुवारी 2024 पासून बस मार्ग क्रमांक 30, 31 व 34 NMMT बस सेवा अचानकपणे बंद केल्यामुळे उरणमधील विद्यार्थी, नोकरदार व उरणच्या नागरिकांची गैरसोय होत आहे. याबाबत नागरिकांनी होत असलेली गैरसोय लक्षात घेत भारताचा कम्युनिस्ट पक्ष यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. NMMT बस सेवा तात्काळ चालू केल्या नाही तर सोमवारी 26 फेब्रुवारी 2024 पासून uran चारफाटा येथे CITU, किसान सभा, जनवादी महिला संघटना, DYFI व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष रायगडच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे पत्र कॉम्रेड रामचंद्र म्हात्रे यांनी आयुक्त साहेब, नवी मुंबई महानगरपालिका, पोलीस आयुक्त साहेब, नवी मुंबई, जनरल मॅनेजर NMMT यांना पत्र दिले आहे. Citizen education society Uran Raigad येथे कला, वाणिज्य, विज्ञान व विज्ञान माहिती तंत्रज्ञान वरिष्ठ महाविद्यालय या इंग्रजी माध्यमाचा कायम विना अनुदानित वरिष्ठ महाविद्यालयामध्ये प्राध्यापकांची जागा भरायच्या आहेत. स्क्रीनवर दिलेल्या शैक्षणिक पात्रता बघून इच्छुक उमेदवारांनी आवश्यक कागदपत्र citizen education society, Doctor Babasaheb Ambedkar road, मुक्काम पोस्ट uran, तालुका uran, जिल्हा रायगड 400 702 या पत्त्यावर स्वतः कागदपत्र जमा करणे किंवा पोस्टाने पाठवावे. चाणजे ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शिवसेना पक्षाचे सदस्य व्यंकटेश रामचंद्र म्हात्रे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Social and disaster management awareness association या संस्थेचा वर्धापन दिन 23 फेब्रुवारी 2024 रोजी ग्रुप ग्रामपंचायत खोपटे बांधपाडा या ठिकाणी साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका भारती म्हात्रे मॅडम, संस्थेचे अध्यक्ष दत्ताराम गोंधळी, उपाध्यक्ष गोपाळ म्हात्रे, कार्याध्यक्ष अनिकेत पाटील, सेक्रेटरी राकेश म्हात्रे, सहसेक्रेटरी समाधान कडू, खजिनदार पाटील, त्याचप्रमाणे सल्लागार नामदेव ठाकूर व स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.